नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी, तर तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता इथे ना सकाळी सकाळी माझं रांगोळी आणि ते काढून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला देवांची पूजा आणि ते करायचं आहे. आणि मी ना अशी आज आहे ना छान अशी पूजा मांडणार आहे. तर पहिले सुरुवातीला आहे ना देवांना आहे ना स्नान ते घालून घेते, म्हणजे आज पंचामृतने वगैरे ना असं आंघोळ वगैरे घालून घेणार आहे देवांना. तर ते करून घेते मी. आता ते काही शेअर करत बसत नाही, कारण की मग व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यानंतर हे करून झालं मी आणि मी पूजा आहे ना खाली मांडत असते, तर वरती कशी जागा नाही आहे देवाऱ्याच्या तिथे, मग मी अशी ना खाली पूजा मांडत असते. तर सुरुवातीला आता इथे चौरंग घेतला आहे, चौरंगाच्या खाली ना रांगोळी काढून घ्यायची असते, स्वास्तिक काढून घेतलं मी आणि नंतर मग आता इथे चौरंग ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर वस्त्र वगैरे असं ठेवून घेतलेलं आहे मी. आणि माझ्याकडे छानशी अशी मूर्ती आहे पांडुरंगांची आणि रुक्मिणीची, तर मग मी ती ठेवली आहे. पहिले ताट घेतलं आणि ताटात आहे ना छोटासा चौरंग आहे, असा चौरंग म्हणण्यापेक्षा पाट आहे असा छोटासा, तर मग तो ठेवला आहे मी. आणि साईडला समईचं तात्पुरतं असं ठेवलं आहे मी, म्हटलं परत नंतरून चेंज वगैरे करायचं असलं तर. आता त्या दिवशी मी पुण्यातनं फुलं परत तुळशीची पानं वगैरे असं सगळं घेऊन आली होती मी. तर तुळस छान अशी फ्रेश राहिली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही माझ्यामते ना जी आपली हिरवी तुळस म्हणजे श्यामा आणि राम तुळस असे दोन तुळस असतात ना, त्यातली एक तुळस आहे, ती अशी थोडीशी ना डार्क ग्रीनमध्ये येते बघा, ती तुळस आहे ही. तर आता आहे ना हार करून घेते मी आणि मला झाला आहे थोडासा उशीर, तर मला हे मदत करत होते थोडंसं, कारण की ना आज रुचिकाला काय मला मदत करायची नव्हती, त्याच्यामुळे मग आता हे थोडंफार मदत करताय मला. आणि आदित्य उठलेलं आहे आज लवकर, तर मग आदित्य पण थोडंफार चालू आहे त्याची लुडबुड लुडबुड, तो असं सारखा म्हणत होता तू हे कर तू ते कर, त्याचं ते चालू होतं. तर आता इथे ना मी ना मस्तपैकी दोन्ही हार करून घेणार आहे तुळशीचे, म्हणजे पांडुरंगांना आणि रुक्मिणींना. तर आता बघूया कसे जमतायत मला ते. तर मी आता ना त्या पद्धतीने करते. मला ना ह्या हारामध्ये थोडासा वेळ लागला खरं करता करता. आणि नंतरून आहे ना मी हे गजरे आणलेले होते, तर मला हे गजरे असे ना पाठीमागे लावायचे होते. तर आता ह्या दोघांचं चालू होतं, तू असे लाव तू तसं लाव, मग तुला अजून आणून देऊ का, ह्या दोघांचं चालू होतं. आणि ते नंतरून गेले पण आणायला दोघंजणं, आणि मग त्यांना काही भेटले नाही, कारण की आजच्या दिवशी ना फुलंच इतके महाग होते, 10-20 रुपयाचे कोणी फुलं पण देत नव्हते, मला ते सांगत होते. तर गजरे तर नव्हतेच कुठे, बरं झालं मी त्या दिवशी घेऊन आलेली होती. तर हे बघा मी असे ना साईड पाठीमागे असे गजरे लावले. पहिले चिकट टेप होता माझ्याकडे, तो लावला आणि त्याला मग हे गजरे लावले. आणि जे तामण होतं ना त्याच्यामध्ये मग ना अशा फुलांच्या पाकळ्या टाकल्या, म्हणजे गुलाबाची फुलं आणलेले होते ना, मग मी त्याच्या अशी पाकळ्या करून टाकले आणि मग ठेवले. तर आधी ते मला इथे सांगत होता, तू असं का ठेवलं आहे, तू तसं ठेवायला पाहिजे होतं. मग त्याच्यावरनं मी हसते. आणि मग नंतरून आहे ना बाकीचे तुपाचे वगैरे असे दिवे लावून घेतले मग मी. आणि मग नंतर आहे ना छानशी अशी पूजा करून घेतली मी. पहिले अष्टगंध वगैरे, हळदी कुंकू वगैरे असं आहे ना पूजा करून घेतली. वरची तर पूजा माझ्या देवाऱ्यातली पूजा झालेली होती, आता ही पूजा करायची होती. आणि माझ्याकडे आहे ना हे जी दीपलक्ष्मी आहे छोट्याशा, मोठ्या पण आहेत माझ्याकडे, त्या आहे ना गौरीच्या वेळेस मी काढत असते, तर त्या पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. आणि ह्या छोट्याशा आहे, तर मग मी ह्या पण आहे ना इथे लावल्या. तर आता छानशी अशी पूजा करून घेते आणि संपूर्ण पूजा मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ संपूर्ण असा बघा. आणि नंतरून आहे ना रांगोळी मी ना पूजा पूर्ण झाल्यानंतर आहे ना रांगोळी काढत असते मग, कारण की ना व्यवस्थित अशी पूजा करता येत नाही. आणि मी आता हे बनवलेले जे हार आहे तुळशीची ते आता मी घालून घेते आहे. तर आता बघू, थोडंफार आहे ना ॲडजस्ट करत होती मी, तर झाले आता, कारण की हेच एक महत्त्वाचं असतं, कारण की आपण एक तर बनवतो छोटेसे आणि ते ॲडजस्ट करता करता नाकी नऊ येतं कधी कधी. पण देवाने ना खरं सांगते खूप छान असं करून घेतलं, पूजा पण आहे ना खरंच खूप छान अशी करून घेतली. इथे माझी पूजा झाली आहे. एवढं असं काही मला ना शूट करता नाही आलं जेवढं म्हणजे करता आलं, कारण की सकाळी सकाळी ना खूपच गडबड झाली माझ्याकडनं. आणि ना आता मी तुम्हाला पूजा तर पूर्ण दाखवणारच आहे, तर अजून मला वाचन आणि ते पण करायचं आहे खरं. तर आता इथे मी सगळं ठेवलेलं आहे. तर पूजा आहे ना खरं सांगते मी तुम्हाला जवळून दाखवते, वरची पण दाखवते मी तुम्हाला. आणि खालची पूजा तर खरं सांगते मला तर खूपच आवडली, म्हणजे पटकनी केली मी ती, म्हणजे घाई थोडीशी झाली मला, पण छान झाली अशी. तर आता ही सगळी पूजा मी तुम्हाला आहे ना अशी जवळून दाखवते, कारण की अजून मला तर अजून मला आहे ना तुळशीची पानं पण व्हायची आहे, अजून भरपूर काही वाचायचं पण आहे मला. ते काय लगेचच होणार, वाचायला मला काही एवढा वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटात. आणि नंतर फराळाचं पण करायचं आहे. मी साबुदाणा काय रात्रीच टाकलेलं होतं भिजायला आणि सगळ्यांना उपवास आहे, ह्या दोघांनी पण पकडलेला आहे उपवास. सो आता आहे ना पटकनी पहिले तुम्हाला पूजा दाखवते सगळ्यात पहिले, आणि मग आरती पण मेन राहिली आहे करायची, आणि प्रसाद तर दाखवलाच मी. सो आता आहे ना जो फराळ करेल मी तो पण एक नैवेद्य दाखवेलच मी. सो चला आता पटकन ना तुम्हाला पूजा दाखवते. आता इथे लागली स्वयंपाकाला, मग अशीच लागली. एकीकडे भगर ठेवली आहे आणि आमटी माझी करून झाली आहे, बटाटे वगैरे उकडून झालेत माझे. आणि आज आहे ना एक नवीन पदार्थ मी ट्राय करते, म्हणजे आपली जी भगर आहे ना, तर भगरचा शीर असा बनवते मी, आणि तो पण गुळाचा. आता बघूया कसा सक्सेसफुल होतोय का नाही ते. तर आता इथे ना भगर भाजून घेतली आहे मी, थोडीशीच घेतली एवढी एवढीशी, आणि त्यात तूप टाकून, म्हणजे पहिले सुरुवातीला भाजून घेतली आणि तूप टाकून परत एकदा भाजून घेतली आहे. सगळ्यांनीच उपवास पकडलाय म्हटल्यानंतर आज काय पोळी भाजी काही करणार नाही. हे दोघं पण म्हटले आम्ही पण पकडतोय, तर म्हटलं ठीक आहे. तर थोडंसं ना पाणी घालते मी, गुळाचं पाणी ऑलरेडी केलंय मी, पण म्हटलं थोडंसं साधं पाणी घालून आहे ना, आवाज येत असं इथं काम चालू आहे ना तर खूप आवाज येतोय, तर थोडंसं शिजून घेते मी आणि मग गुळाचं पाणी टाकते. कारण दरवेळेस आपण खीर खातो, भगरीची खीर मी करते नेहमी, तर म्हटलं वेगळं काहीतरी.
तर रताळे काही आणले नाही आहे मी, कारण की रताळे ना कोणी तेवढं खात नाही, खाल्ले तरी एखादा वगैरे खाते, म्हणजे मी म्हणजे परत पडून राहतात त्याच्यामुळे. बस आता फक्त आहे ना खिचडी बनवणार आहे, वेफर्स वगैरे ते तळणार आहे, बस एवढंच करणार आहे मी. हा शिरा कसा होतो ते दाखवते मी. मी पाणी टाकून आहे ना शिजवलं, बऱ्यापैकी शिजले आता. तर आता हे गुळाचं पाणी आहे ना यात टाकते मी, म्हणजे अजून शिजेल तो आपला शिरा वरळीचा. बघूया आता कसा लागतो ते. बारीक गॅसवरच आहे ना होऊन देते मी. बघा इथे आहे ना मस्त असा शिरा झालेला आहे भगरीचा, आणि तो पण उपवासाचा. पहिल्यांदाच ट्राय केला आहे मी, आणि मेन म्हणजे गुळाचा बरं का. तो आता खाल्ल्यानंतरच कळेल, म्हणजे आता देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर, पण छान झालेला आहे. तर आहे ना नक्की तुम्ही पण ट्राय करा, खरंच खूपच सोपा आहे. पहिल्यांदाच बनवला, आता खाल्ल्यानंतर तर छान लागणारच आहे तो. तर आता चला इथे ना खिचडी राहिली आहे फक्त, आणि आता इथे बटाट्याची भाजी बनवते मी, कशी ते दाखवते. बटाटे इथं उकडून घेतले, म्हणजे काही खिचडीसाठी वापरणार आहे मी. आणि हे जे शेंगदाणे आहेत ना हे उकडून घेतले, म्हणजे थोड्या वेळ पहिले ना भिजत ठेवले होते आणि मीठ टाकून आता उकडून घेतलेले आहेत. तर इथं कढाई घेतली मी आणि तेल टाकलं आहे, किंवा तुम्ही तूप पण टाकू शकताय. आणि बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहे, शेंगदाणे घेतले. तर आता याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना लाल मिरची घालायची आहे, आणि ही उपवासाला चालते, तर ही मिरची आहे. आणि त्याच्यानंतर लगेच हे टाकायचं आहे आपल्याला. आणि मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ना पूर्ण एक लिंबू पिळून घ्यायचं आहे. मी बिया काढल्या तरी पण त्यात किती बिया होत्या. आणि मग आता याच्यात आहे ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, जास्त नाही, थोडासाच घालायचा आहे. आता या बिया काढाव्या लागतील मला.
तर चला आता बिया काढून घेतल्या आहे मी. त्यात टाकते मी आता शेंगदाण्याचा कूट, थोडासा, जास्त नाही, आणि मिक्स करून घ्यायचं परत एकदा आपल्याला बस. आणि ही ना मस्त अशी चटपटीत भाजी लागते खरं, नुसती जरी खाल्ली ना तरी पण खूप भारी लागते. मला तर फार आवडते खरं, म्हणजे आमच्या दोघांना फार आवडते ही भाजी, मस्त लागते. बस रेडी झाली आपली ही भाजी लगेच. तर आता इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे म्हणजे उपवासाचा, आणि मी ताट पण इथे ना रेडी केलेलं आहे. तर बघूया आपण आज आहे ना ताटामध्ये काय काय. हे आहे आजचं ताट आणि आजच्या ताटात आपण बघूया. तर आता हे थालीपीठ बनवलेत मी आणि ही भाजी तुम्हाला दाखवली ती, त्याचबरोबर आमटी, दही, चिवडा आणि हा शिरा, तोही तुमच्याबरोबर शेअर केला आहे मी रेसिपी. त्याचबरोबर हे आहेत भजे, म्हणजेच आपले आपण जसं कांदा भजे करतो ना तसेच हे भजे आहे, पण उपवासाचे. याची पण रेसिपी ना मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तर नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर पापड आणि ही आहे भगर. सो आज आहे ताटामध्ये हे म्हणजे उपवासाचं ताट आजच्या ताटामध्ये. तर चला आता नैवेद्य दाखवून घेते मी आणि या सगळ्यांना खूप भूक लागली आहे. म्हणजे मी आत्ताच माझ्या लक्षात आलं की मी खिचडीच ठेवली नाही ताटामध्ये, इथं वाटीमध्ये काढून ठेवली मी आणि आत्ता ताट उचलायला गेली तर एकदमच लक्षात आलं माझ्या, तर खिचडी राहिली. आता मी खिचडी ठेवते ताटामध्ये. तर आता इथे झाली आहे संध्याकाळ, दिवाबत्तीची वेळ झाली आहे. तर माझी ना आता इथे दिवाबत्ती ते झालेली आहे आणि म्हणजे दुपारी ना मी फराळाचं ते केल्यानंतर मी काही शूट केलं नाही आणि नंतरून मला कसं विष्णू सहस्रनाम पण वाचायचं होतं, ते मी काही वाचलेलं नव्हतं आणि तुळशीची पानं पण भरपूर अशी होती माझ्याकडे. तर म्हटलं मग आता तू विष्णू सहस्रनाम वाचतेच आहे, तर म्हटलं हे तुळशीची पानं पण आहे ना व्हावी. मग आता हे वाचता वाचता मग मी तुळशीची पानं पण एक एक वाहतीये. तर मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, पूजा पण कशी वाटली तेही मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.